माळाला.
उद्या तर या धनगरी देवांनी जर उद्या इथे जागा दिली तर या धनगरी म्हटला बकरी कापून का बसणार नाही.
हा हा तर काय करतील
उद्या म्हटला धनगरी ढोल गोळा करणार,
आणि धनगरी ढोल वालूक करतील वात्री त्या जायला.
धनगरी ढोल गोळा करणार, खडकाच्या माळाला वालूक चालणार.
आहा वालग्याचा रवा सुरू होणार.
जर या धनगरी धोरांचा रविवार चालला, कलीच्या भगवाना
तर देवा तुझं कांटोळ गा देवा बसणार
तुझं देऊळ गावाच्या मताला आया.
असं लागलं म्हणायला.
जर धनगरांचं ढोल वाजायला लागले तर तेवढा तुझं उद्या कांट्रोल बसल्याशिवाय राहणार नाही म्हणून लागला.
तर तू असा देवाला तो लिंगुरुच्या पाटीला लागला म्हणायला.
जागा नको द्यायला,
ला
जागा नको द्यायला, जागा नको द्यायला, जागा नको द्यायला, जागा नको द्यायला धनगरी देवाला, धनगरी देवाला
धनगरी
वंगार. चालल्यान बोलन, चालल्यान बोलन, सोमा माझा मालदार, अरे ऐकायला लागला.
ऐकूयाला लागला.
ए भुतियाचा परदान, भुतियाचा परदान, सोमा माझा भालेदार, अरे काय सांगू लागला.
सोनाया लागला.
हो तुमच्या लगाव माझ्या लगाव नाही.
नाही नाही बरोबर आहे ते.
बघा
काय प्रकार लागला उलटा घडायला त्याचा याला.
गावाच्या गावाचा मागोळा झालं कली पार कट्याला.
अरे सोमा मालदाराला बोलू लागेल. विचार मनाचा केला प्रकार काय घडला त्या गावाच्या मनाला.
धनगरी जातीचं द्याव, धनगरी धर्माचं द्याव या कोलवाडीला आल्यात, जागा मागायला लागल्यात.
आहा बरोबर आहे. वाट
गावातल्या काही लोकांनी बरं वाटलं, काही लोकांनी बरं वाटलं.
बरं वाटेना असं झालं त्याचा याला.
हाताची पाची बोटं काय सारखी असतात का?
नाही बरं का
आम्ही मग तासभर गाणं म्हणालो, आम्हाला पैसे कोण लावणार, पण तुम्ही उभा राहिल्याबरोबर आमच्या मावशीने पैसे लावले.
म्हणायच्या आधी.
हे असं असतं, काय करायचं आता? नाही हे एक आनंदाचा प्रश्न असतो म्हणून बघा.
ते विचारलं बघा काय प्रकार लागला घडायला त्या जायला.
अरे गमत गमत सुदैवानं
आहा
लिंगरूच्या पाटलानं सांगितलं कलीच्या भगवाना,
काय लागला म्हणाय मात्र त्या जायला.
अरे तू जागा द्यायची म्हणतोस बरोबर आहे.
हा
जर म्हणजे या धनगरी देवाची जर उद्या जागा दिली,
धनगरी धर्माच देवल वांगा.
आमचा धर्म लिंगायत आहे.
बरोबर आहे.
जर या धनगरीने उद्या रहिवास मांडला तर वर्षाच्या नियमाला या गावा कोलवडला बकरी कापणार मोडाला येईल.
गावा कोलव रगताच पाटगा देवा येणार तुझ्या रावलाला लिंगायत धर्म देवा अमंगळपणा तुझ्या होणार मात्र याला लिलाला
अरे बटा लागतो या कोळीला लिंगायत धर्माला.
बटा लागतोय कुणाला
लिंगायत धर्माला. बाबा कारण जागा नको द्यायला.
बाबा काल जागा कोद्याईला अरे कोड पडलं जीवाला कोड पडलं जीवाला
माझ्या बाळाला
सोमा माझ्या भाल्याला
काही देवा बोलावं काही देवा करावं, कुणाकडे जावावं कुणाला या सांगावं. कोड पडला जीवाला जीवाला गा, कोड पडला जीवाला जीवाला गा. सोमा माझ्या बाळाला, सोमा माझ्या पाण्याला, सोमा माझ्या बाळाला, सोमा माझ्या पाण्याला. ए गावार कोलवाडीला, गावा कोलवाडीला, सोमार माझ्या बाळाला, सोमा माझ्या बाळाला. माझ्या माझ्या निंबाड्या मार थापडोलाला, आगार कर देवाला पालकीतल्या धन्याला. गावा कोलर वाडीला.
गावा कोण.